नमस्कार, मी RJ Addy आणि मेट्रोचा प्रवास कसा असतो हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. खरं तर एवढ्या फॅसिलिटीज आम्हाला देतं आहे ते म्हणजे पुणे मेट्रो. मी सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनमध्ये सगळ्यात पहिले आलो आणि त्यानंतर तिथून प्रवास केला वनाजपर्यंत. माझे हे अर्धा तास पाऊण तास कुठे गेले मला कळलं नाही. एवढा सगळा आनंद, प्रत्येक पॅसेंजर आनंदी आहे मेट्रोच्या ह्या सर्व्हिसपासून. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यासाठी काही ना काही मेट्रोने आणलं आहे. तुमचा लॅपटॉप डिस्चार्ज होतो आहे, तुमचा फोन डिस्चार्ज होतो आहे, सगळ्या गोष्टी आहेत. व्हीलचेअरपासून चार्जिंग सॉकेट, एवढ्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, एवढ्या फॅसिलिटीज आहेत. ओ रिक्षासारखी सर्व्हिस आपल्याला मिळाली आहे, व्हॉट्सॲप तिकिटिंग, QR तिकिटिंगसारखे फॅसिलिटीज. आणि इथं बसल्यावर उन्हाळा जो मी काढलेला आहे बाहेर, तो उन्हाळा आणि ते इथं जर मी काढला असता तर काहीतरी वेगळं माझा एक्सपिरियन्स असता. पण आता पावसाळा आलेला आहे, पावसाळा आहे तर पाऊसही आहे आणि पाऊस आला तर रेनकोट घ्यायची गरज पडणार नाही, कारण मेट्रोमध्ये मी सेफ आहे, सिक्युअर आहे. तुम्ही फॅमिलीसोबत येत आहात, तुम्ही मित्रांसोबत येत आहात, सगळ्या काही गोष्टींमध्ये तुम्हाला सेफ्टी अँड सिक्युरिटी मिळते. This is Pune Metro. म्हणून मेट्रोची गती पुण्याची प्रगती. RJ Addy signing out.